राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार यांच्याकडे गेलं आहे. आगामी निवडणुकीत आता शरद पवारांच्या गटाचं नवीन नाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं असणार आहे. तर अशातच निवडणूक आयोगाने ऐतिहासिक चिन्हही पवार गटाला दिलं आहे. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाकडून नवं चिन्ह देण्यात आलं आहे. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला लवकरात लवकर चिन्ह देण्याचे आदेश दिले होते. शरद पवार गटाकडून कपबशी, वटवृक्ष आणि तुतारी असे तीन पर्याय देण्यात आले होते. यामधील शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह बहाल करण्यात आलं आहे. शरद पवार गटाकडून याबाबत सोशल मीडियावर माहिती देण्यात आली आहे. आता आगामी निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, तर चिन्ह तुतारी असे असणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये नव्या पक्षाला उभारी देण्यात तुतारी कितपत यशस्वी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवरायांच्या शौर्याने ज्या तुतारीने दिल्लीच्या तख्ताच्याही कानठळ्या बसवल्या होत्या, तीच तुतारी आज निवडणूक चिन्ह म्हणून निश्चित होणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षासाठी गौरवास्पद आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या साथीने दिल्लीच्या तख्ताला हादरवून सोडण्यासाठी हीच तुतारी पुन्हा एकदा रणशिंग फुंकण्याकरिता सज्ज आहे. या दरम्यान शरदचंद्र पवार यांच्या आधीच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ हे देशासह खेड्यापाड्यात पोहोचलेलं होतं. आता शरद पवार यांच्या सर्व नेत्यांकडे नवीन पक्ष आणि चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचं अनावरण आज करण्यात आलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह तळागाळात पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित होते. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. चिन्ह अनावरणाच्या निमित्ताने शरदचंद्र पवार तब्बल 40 वर्षानंतर रायगडावर गेले आहेत. तुतारी चिन्हाचं लॉन्चिंग यावेळी करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हाचा अनावरण सोहळा आज रायगडावर पार पडला. दरम्यान या पक्षचिन्हाचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा यासाठी शरद पवार गटाकडून प्रयत्न केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी या चिन्हाचे अनावरण रायगडावर करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का हे पक्षचिन्हाची वाटप कोण करतं? तर आज आपण जाणून घेऊया. या पक्षचिन्हांची वाटप निवडणूक आयोगाकडून केली जाते. निवडणूक आयोगाकडे पक्षचिन्हांच्या दोन याद्या असतात. एक म्हणजे वाटली गेलेली चिन्हे आणि दुसरी म्हणजे न वाटली गेलेली चिन्हे, म्हणजे रिझर्व्ड आणि फ्री असलेली चिन्हे, अशा दोन याद्या असतात.
यामधील न वाटलेले चिन्हांपैकी तीन चिन्हांची निवड तुम्हाला करावी लागते. शरदचंद्र पवार गटाने कपबशी, वटवृक्ष आणि तुतारी अशा तीन चिन्हांची निवड केली होती. त्यापैकी निवडणूक आयोगाने त्यांना तुतारी हे चिन्ह बहाल केले आहे. पूर्वीच्या काळामध्ये साक्षरता कमी असल्याने लोकांना वाचन करण्यात येत नव्हते, म्हणून लोकांना पक्षाची ओळख होण्यासाठी या चिन्हांची वाटप केली जात होती. त्यामुळे लोकांना मतदान करताना कोणत्या पक्षाला मत करायचे हे चिन्हावरून ओळखू यायचे. या कारणामुळे राजकीय पक्षांना चिन्हे देण्यात आली. अशाच एकदम खास व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.